अदिश ट्रेडर्स, विक्रम TMTचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम TMT FE 550 plus आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं TMT FE 550 plus, square, round, bright bars, flats, टोरकारी TMT, 6 mm TMT आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम TMTच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता: अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क 7588014545 आणि 9404754545. जैवविविधतेनं समृद्ध असलेल्या सिंधुदुर्गातील आंबोलीत वनक्षेत्र परिसरात अस्वलाचं दर्शन झालंय. आंबोलीमधील राघवेश्वर मठात अस्वल दिसून आलंय. वनक्षेत्र परिसरात अस्वल फिरत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अलीकडच्या काळात या वन्य प्राण्यांचा मुक्त संचार भरवस्तीत वाढलेला आपल्याला आढळून आलाय. पशूंच्या या मुक्त संचारामागे मानवाचीच करणे जबाबदार आहे का, की हे मुक्त फिरणारे वन्य प्राणी अन्य कोणता संदेश मानवापर्यंत पोहोचू इच्छितात, असा प्रश्न मात्र मनात डोकावतो. जैवविविधतेनं समृद्ध असलेल्या आंबोलीत वाघ, दुर्मिळ काळा बिबट्या, अस्वल, हत्ती असल्यानं आंबोलीच्या जंगलातील प्राण्यांची साखळी मात्र आपल्याला पाहायला मिळते.